STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मणेराजूरीत शक्तीपीठ महामार्गाची मोजणी रोखली. तासगाव तालुक्यातील मणेराजुरी येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी मंगळवारी शक्तीपीठ महामार्गाची मोजणी रोखत माळावर शेतकऱ्यांना सोबत घेऊन बैठक घेतली. राजू शेट्टी यांनी सांगितले की शेतकऱ्यांकडून कवडीमोल दराने जमिनी खरेदी करायच्या व शक्तीपीठाचा घाट सरकारने लावला आहे. शेतकरी भूमिहीन होणार आहे, आम्ही जमीन देणार नाही असे समजावून सांगितले. यावेळी किसान सभेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड उमेश देशमुख, महेश खराडे व इतर शेतकरी उपस्थित होते. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
काही पुरावा नाही, तुम्ही खरेदी पत्र करताय 7 ते 8 लाखाला. खरं आहे की नाही सांगा मला. मग 7 ते 8 लाख, मग बाजारभाव काढायची पद्धत कशी आहे? तुमच्या समजा मणेराजुरी गावामध्ये मागच्या 3 वर्षामध्ये जी खरेदी विक्री झालेली आहे ते असे 50 कागद गोळा करायचे आणि त्या 50 कागदांची सरासरी काढायची. ती सरासरी म्हणजे बाजारभाव. हा.